पुण्यातील श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती हे देशभरातील भाविकांचे श्रद्धास्थान. दरवर्षी गणेशोत्सवाच्या काळात बाप्पाला वेगवेगळे अनोखे नैवेद्य अर्पण केले जातात. यंदा मात्र बाप्पाच्या एकशे तेहतीसव्या वर्षपूर्तीनिमित्त एक आगळावेगळा उपक्रम पार पडला. सुप्रसिद्ध किगा आईस्क्रीमच्या वतीने तब्बल एकशे तेहतीस लिटर संत्र्याच्या आईस्क्रीमचा नैवेद्य बाप्पाच्या चरणी अर्पण करण्यात आला. फ्रेश दूध, नॅचरल ऑरेंज पल्प आणि संत्र्याच्या सालींचा क्रश वापरून हे आईस्क्रीम खास बनवण्यात आलं. गोलाकार स्वरूपात म्हणजेच संत्र्यासारखं दिसणारं हे आईस्क्रीम तयार करण्यासाठी किगा आईस्क्रीमच्या टीमला तब्बल आठ दिवस मेहनत घ्यावी लागली. हा उपक्रम मागील पाच वर्षापासून सुरू असून यंदा बाप्पाच्या एकशे तेहतीस वर्षपूर्तीनिमित्त त्याला अधिक भव्य स्वरूप देण्यात आलंय. यावेळी किगा आईस्क्रीमचे संचालक किरण suresh chavhanke आणि गणेश राजेंद्र गोसावी यांच्यासह ट्रस्टचे विश्वस्त, सुवर्णयुग तरुण मंडळाचे पदाधिकारी आणि
जय गणेश. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचं आज हे एकशे तेहतीसावं वर्ष आहे या वर्षी आणि त्याचं औचित्य साधून आम्ही दरवर्षी किगा आईस्क्रीम हे अ, दगडूशेठ गणपतीला जितके वर्ष कंप्लीट झाले ते ह्या वर्षी एकशे तेहतीस वर्ष कंप्लीट झाले म्हणून एकशे तेहतीस लिटरचा आपण संत्रा आईस्क्रीमचा आपण प्रसाद म्हणून आपण गणपती बाप्पाला हे केलेलं आहे करून.
चला पुढे चालत राहा. चला पुढे चालत राहा. चला पुढे.
आणि सांगायला खूप आनंद वाटतो की प्रत्येक वर्षी आपण हा कार्यक्रम करत आहोत. किगा आईस्क्रीमचा हे आपलं पाचवं वर्ष आहे करून, जेणेकरून आपण हे आनंदात आणि उत्साहात आपण अ, अ, गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने आपण हे साजरे करत आहोत करून.
चला मागचे येऊन मधल्या रांगेत घुसू नका. उलट्या दिशेने येऊन मधल्या रांगेत घुसू नका.
तर गणपती बाप्पाला फक्त एवढीच आमची प्रार्थना आहे करून की हे जे अ, ओला दुष्काळ जो पडलेला आहे महाराष्ट्रामध्ये तो लवकरात लवकर दूर व्हावा आणि सगळे शेतकरी, सगळे आपल्या समाज घटक जे आहेत ते सगळ्यांना समा समाधानी, सुखी, समृद्धीने त्यांनी नांदावं हे करून ही फक्त अ, गणपती चरणी आम्ही प्रार्थना करतोय करून.
पुढे चालत राहा. चला पुढे. चले ब्लॅक अप्पर, चल पुढे. काय थांबलो तो?
जय गणेश.
चल पुढे.